school का पहला दिन न केवल एक तारीख, न ही सिर्फ एक औपचारिकता, बल्कि यह है एक नई यात्रा की शुरुआत। नन्हे कदमों के साथ बड़े सपनों की ओर बढ़ता हर बच्चा आज एक नए अध्याय की ओर बढ़ रहा था। सुबह की पहली किरण के साथ ही गूंज उठी ढोल-ताशों की मधुर थाप, लेझीम की लय पर थिरकते छात्र छात्राएं, मानो पूरे वातावरण में उमंग और उल्लास भर गया हो। विद्यालय का हर कोना जैसे मुस्कुरा उठा हो। दरवाजे पर खड़े शिक्षकगण गुलाब के फूलों और खुली बाहों के साथ अपने नन्हे मेहमानों का स्वागत कर रहे थे। किताबों से सजे उपहार, दिल को छू जाने वाले स्वागत गीत, इन सब ने मिलकर रच दिया था एक ऐसा दृश्य जो वर्षों तक स्मृतियों में ताजा रहेगा। फिर मंच पर मान्यवरों के प्रेरणादायक शब्दों ने बच्चों के मन में आत्मविश्वास और जिज्ञासा का दीप प्रज्वलित किया। उन्होंने कहा, "तुम ही हो भविष्य और यह विद्यालय है उस भविष्य का मंदिर।" जब बच्चों ने हंसते खेलते, झूलों पर झूलते, मिट्टी में खेलते हुए अपना नया संसार पाया, तो यह एहसास हुआ कि शिक्षा सिर्फ किताबों तक सीमित नहीं, बल्कि यह रिश्तों, संस्कारों और सपनों की वह नींव है, जिस पर जीवन की इमारत खड़ी होती है। यह केवल एक दिन नहीं था, यह थी एक मधुर स्मृति, एक सुंदर आरंभ, जहां हर दिल ने कुछ नया सीखा और हर मुस्कान में एक नई उम्मीद जगी। सचमुच, शिक्षा की यह यात्रा ऐसे ही अनुपम, भावपूर्ण और यादगार पलों से शुरू होती है।
नमस्कार, माझे नाव मिताली अरुण पासे. मी वर्ग आठवीची नवीन विद्यार्थिनी आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा इथून Shivaji High School इथे मी वर्ग आठवीत आलेली आहे. मला आमचं स्वागतासाठी फुलगुच्छे आणि प्रभात फेरी काढून, लेझीम खेळून आमचं स्वागत केलेलं आहे. नवीन मित्रमैत्रिणी भेटून खूप आनंद झाला. नवीन शिक्षक, नवीन परिसर पाहून बहुत खूप आनंद झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समृद्धी सिद्धार्थ कासवते. मी इयत्ता आठवीमध्ये आलेली आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Gowari इथून Shivaji High School या शाळेत प्रवेश घेतला आहे. इयत्ता आठवीमध्ये आलेली आहे. आमचं स्वागत लेझिमने केलं. आमच्या गावामध्ये प्रभात फेरी पण काढली. आमचं स्वागत केलं पुष्पगुच्छ देऊन. आमच्यासाठी कार्यक्रम पण ठेवला. आणि नवीन परिसर, नवीन सर, टीचर्स यांना भेट झाली सर्वांची, मैत्री पण झाली आणि त्यांचा परिचय पण घेतला. खूप मजा आली. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव विठ्ठल मी Shivaji High School Gowari इथे शिकायला आलो आहोत. मी शाळेच्या पहिल्या दिवशी खूप आनंदी आहे. माझं स्वागत केलं पुस्तक देऊन.
नमस्कार, माझे नाव आदर्श मुरलीधर वाघमारे. आज आमच्या शाळेचा पहिला दिवस होता. आज आम्ही शाळेत आल्यावर प्रभात फेरी निघाली. मुली लेझीम खेळल्या. आमच्या शाळेत आज आमचं स्वागत केले. फूल देऊन पुस्तकं दिले. आमचा शाळेचा परिसर खूप सुंदर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सानिया भगत, वर्ग 10वा. आज शाळेचा पहिला दिवस, तर आम्ही खूप आनंदात आहोत. तर सर्वांना नवीन शैक्षणिक सत्राच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या शाळेत वर्ग आठवीतील प्रवेशित मुलांचा स्वागत सोहळा संपन्न झाला. आम्ही खूप उत्साहाने गावामध्ये प्रभात फेरी काढली. त्या प्रभात फेरीमध्ये आम्ही सर्वांनी लेझीम खेळली. सर्वांना शैक्षणिक सत्राच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी सोनाली बालकृष्ण मोहाडे. आज दिनांक 23 जून 2025 रोजी आमची शाळा सुरू झाली. नवप्रवेशित विद्यार्थी आमच्या शाळेत आल्या, वर्ग आठवीच्या. त्यांना आमच्या शाळेतील सरांनी व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी पुष्पगुच्छ व पुस्तके देऊन त्यांचे स्वागत केले. पुन्हा एकदा नवप्रवेशित विद्यार्थ्यांना त्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.